नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. वातावरण बघू शकता, सकाळचं 6 वाजले आहेत आणि वातावरण खूप छान आहे. थोडंसं धुकं पडलेलं आहे आणि घारी आहे ते वरून काहीतरी शोधत आहेत, खाली बघू शकता इथे. आणि अशा पद्धतीने आजची सकाळची सुरुवात आहे आणि श्रावणाचा पहिला सोमवार आहे आणि आजच भावाचा पण उपवास आहे. दोन्ही पण उपवास एकत्र आलेले आहेत, त्यामुळे मला थोडंसं आनंद पण झालेला आहे, कारण 2 दिवस उपवास करून मी पूर्ण थकून जाते. मग म्हटलं एकाच दिवशी दोन्ही पण उपवास घडले माझ्या हातून. खरंच ना, बायकांना खूप काम असतं, पण ते थकवा कामाला कुणाला दिसत नाही आहे. त्यांना फक्त असं वाटतं की आज आज उपवास आहे म्हटल्यावर ही भरपूर काय ना काय तर खाणार आहे, पण असं नसतं. काय काय लोकं निरंकार पण उपवास करतात, काही लोकं कमी खाऊन किंवा फळे खाऊन नुसता उपवास करतात. पटकन जे शिलाईचं काम होतं ते आवरून मी सकाळ सकाळीच घेतलेलं आहे. दुपारची काय करायचं म्हणून मी म्हटलं दही होतं शिल्लक, त्यामुळे थोडंसं म्हटलं ताक किंवा लस्सी काहीतरी बनवायचं म्हणून सुरुवातीला पॅकेटचं दहीमध्ये कसं असतंय, पूर्ण पातळ असतंय, त्याला मिक्सरवर फिरवायची काही गरज नाही आहे. आणि त्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आणि थोडंसं हलवून घेतलं, लगेच ताक तयार झालं. त्यामध्ये थोडंसं नमक पण टाकून घेतलं आणि थोडासा गोडवा यायसाठी मुलं अशी पीत नाहीत म्हणून काय केलं, त्यामध्ये वेलदोडा आणि साखरेची पूड होती ती त्यामध्ये घातलेलं आहे. छान असं सगळं ढवळून घेतलेलं आहे आणि घरच्या घरीच लस्सी पण तयार करून घेतली. दुपारी लस्सी किंवा ताक पिलेलं खूप चांगलं असतं आणि आज उपवास असल्यामुळे तरी मी आज प्यायचं ठरवलं. आणि मुलांना लहान असल्यापासून आम्ही हे देतो, त्यामुळे पावसाळा असो किंवा थंडी असू दे किंवा हिवाळा काही पण असू दे, मुलं पण पितात आणि आम्ही सगळे पित असतो. त्यानंतर म्हटलं नागोबाचं चित्र काढायचं होतं, जे पूर्वी आम्ही भिंतीवर काढत होतो. काय काय वेळेस जे मातीची घरं ज्यांची होती, माझ्या मैत्रिणीच्या घरी मातीचं घर होतं, त्यांनी खूप असा मोठा नागोबा काढायचे आणि इतकं त्याला डेकोरेशन करायचे ते भिंतीवर विचारू नका. आणि आम्ही आज पेपरवर काढणार आहे, त्यासाठी इथे 9 कॉलम आखून घेतले समान आकाराचे व्यवस्थित असे. आणि बघा अशा वाट्या काढून घेतलेल्या आहेत, प्रत्येक बाजूला 4-4 वाट्या काढल्या आहेत, पेन्सिलीने काढलेल्या आहे आणि केचपेननं मेन नागोबा जो आहे तो केचपेननं काढत आहे. त्या वाट्या आहेत त्या अशा पद्धतीने जोडायच्या आहेत, मी तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता इथे. आणि मोठा आकार देऊन छान असा गोल आकार द्यायचा आहे. गावी पूर्वी नागोबा असेल तर आमच्या गावी न्हाव्याचा मान होता, तो न्हावी यायचा आणि सगळ्यांना नागोबा देऊन जात होता. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळं असायचं. आणि बघा तो चिखलाचे नागोबा छान असे देऊन जायचा, सोबत एक पिंड पण द्यायची, जो भावाचा उपवास होता त्या दिवशी देऊन जात होता, जेणेकरून माणसांना पिंडीची पण पूजा होईल आणि नागोबाची पण पूजा होईल. पण आता शहरामध्ये तर काय हे मिळत नाही आणि मी खूप ठिकाणी शोधलं पण मला काय मातीच्या मूर्त्या त्या चिखलाच्या मिळाल्या नाही त्या, त्यामुळे मग म्हटलं घरीच बनवायचं ठरवलं आणि घरी असाच कागदावर नागोबा काढून घेतलेला आहे, बघू शकता इथे. आणि डार्क केच पेन वापरल्यामुळे जे पेन्सिलनं काढलं होतं ते एवढं काही दिसत नाही आहे आणि त्याला खुडायची पण काही गरज नाही वाटली मला. आणि असाच नागोबा छान दिसतोय.
पूर्वी पंचमी असली की झोळी घेऊन आम्ही त्यामध्ये लाह्या वगैरे सगळे वाटायला ओढ्याकाठी जात होतो. आणि तुम्हाला माहिती का माहीत नाही, पण ते एरंडाच्या पानामध्ये टेंबरं म्हणून काहीतरी तयार करत होते, ते सगळ्यांना मारत पण होते. अशा पद्धतीने काहीतरी जुने खेळ होते, त्या खेळांची पण आठवण झाली, बालपणीची सगळी आठवण ताजी झाली. आणि ते बघा छोट्या आकारच्या पंचमी खेळणाऱ्या बाहुल्या असतात, त्या पण काढून घेतलेल्या आहेत. पूर्वी आम्ही पंचमी खेळायला ओढ्याकाठी जात होतो. आणि तुम्ही कुठे जात होता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक गावची परंपरा वेगळी असते आणि शहरामध्ये राहिलो असलो म्हणून काय झालं, पण गावाकडची परंपरा विसरायची नाही आहे आपली. आणि जेवढं शक्य होईल तेवढे आपले सण जेवढे साजरे करता येतील तेवढे करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आम्ही सुद्धा आमच्या क्लब हाऊसला सगळ्या मैत्रिणी महाराष्ट्रातल्या एकत्र येऊन आणि असं सांगितलं होतं की ज्यांना कोणाला बघायचं आहे ते बाहेरच्या राज्यातले पण भरपूर साऱ्या मैत्रिणी किंवा सोसायटीची लोकं जे होती ते बघण्यासाठी आले. त्याने आमच्या छान असा क्लब हाऊसला पंचमीचा कार्यक्रम साजरा झालेला आहे. आणि मी व्हिडिओ तयार केलेले नाही आहेत, पण फुगड्या खेळल्या, कोण कोण जे काय काय गाणी म्हणतील, गीतं म्हणता येतील त्या सगळ्या म्हणत होत्या तिथे. आणि सगळ्यांना लाह्या वगैरे जे काय आहे प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटला तिथं आम्ही. आणि आपली ही पंचमीची परंपरा हे बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या किंवा बाहेरच्या देशातल्या लोकांना खरंच खूप आवडली. त्यांनी पण थोडेसे सामील झाले आमच्या ग्रुपमध्ये आणि त्यांच्या फुगड्या तर विचारू नका, खूप छान पद्धतीने त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या सोसायटीचा हा नियम आहे की सगळ्या जणांचे सगळे सण जे आहेत, जे पूर्ण भारतामध्ये साजरे केले जातात, सगळे सण एकत्र येऊन साजरे करतो आम्ही. असं म्हणत नाही की हा ह्या धर्माचा त्या धर्माचा नाही, सगळे धर्म एकत्र येऊन सगळे सण साजरे करतात, कुठलाही सण असू द्या. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळे सण आमच्या सोसायटीमध्ये साजरे करत असतो प्रत्येक ह्याच्यामध्ये. त्यामुळे आम्हाला त्यांची संस्कृती पण माहिती होती आणि आपली संस्कृती पण त्यांना आम्ही माहिती करून देत असतो की आम्ही असं करत असतो, तसं करत असतो. आणि गुजरात असू दे किंवा ओडिसा, भरपूर राज्यामध्ये पंचमीचा सण वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. आणि आम्ही सोसायटीमध्ये 4 ते 5 पद्धतीनं सण साजरा केलेला आहे, ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. असं बोलणं तर आपलं काही थांबणार नाही आहे. आणि व्हिडिओमध्ये बघा माझी पूजा पण करून झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं मी छोटीशी का होईना पण सिंपल अशी पूजा करून घेतलेली आहे इथे. माझी मला एक मैत्रीण विचारत होती की मला रोज देवपूजा करायला जमत नाही आहे, मी काय करू, मला काय समजत पण नाही आहे. तर तिला मी म्हटलं रोज नाही जमत ना ऑफिसच्या टाईममधून, तू रविवारी फक्त एकदा पूजा करत जा, ती पण व्यवस्थित पूजा करत जा. देव असं म्हणत नाही की मला रोजच्या रोज तू पूजा केली पाहिजे किंवा नाही आहे, पण तू दर रविवारी तरी का होईना एक दिवसातून पूजा कर आणि रोज तू देवाचं नामस्मरण कर. मला 10 ते 5 मिनटं तू बसमध्ये असू दे, कुठे पण असू दे, आणि 5 मिनटं तू देवाचा जप जरी केला तरी देवाला ते मान्य आहे. जर कोणी असेल त्याला रोजच्या रोज देवपूजा करायचं होत नाही, त्यांनी कमीत कमी देवाचं नाव जरी घ्यायचं 5 मिनटं तरी चालेल, देव आपल्या पाठीशी नेहमीच उभा राहील. मी अगदी 7वीला असल्यापासून देवाचे उपवास म्हणा, पारायण म्हणा, सगळे निरंकार मी उपवास करत होते. गरोदरपणामध्ये माझा उपवास मोडला तेव्हा मला खूप त्रास झाला की मी एवढ्या वर्ष मी जी परंपरा माझी ठेवली होती ती माझी कुठेतरी मोडली, तेव्हा खूप वाईट वाटलं होतं मला. आणि त्या पिरियडमध्ये मला उपवास करता आला नाही, देवपूजा पण मला शक्य व्हायची नाही की अगदी त्याच वेळेस मला एका पुजाऱ्याने सांगितलं होतं की बाळा, देवाचं फक्त नाव मनात ठेवलं तरी बास आहे, जास्त काही करायची गरज नाही आहे. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही देवपूजा करा आणि कर्म चांगली ठेवा, जेणेकरून तुम्हाला कधीच पुढे आयुष्यात त्रास होणार नाही आहे. चला तर मग मी आता अभिषेक कसा केला ते तुम्हाला सांगते. महादेवाच्या पिंडीवर थोडंसं पाणी घातलं, नंतर तेल थोडंसं घातलं, त्यानंतर दुधाचा अभिषेक केला. शिवमूठ म्हणजे 3 बोटामध्ये जेवढे तांदूळ बसेल ते अर्पण केले. थोडासा साखरेचा नैवेद्य पण दाखवला आणि पांढरं फूल असतं, जे पांढरं फूल भेटलं ते यामध्ये घातलेलं आहे. ओम नमः शिवाय म्हणत 5 पानं मी बेलाला अर्पण केली. 108 माळेचा जप पण केला ओम नमः शिवायचा. मला एक सवय आहे, चालता फिरता मी ओम नमः शिवाय नेहमीच म्हणत असते. मनातल्या मनात म्हणते, कधी कधी मोठ्यानं पण म्हणते. फक्त देवाची भक्ती केली तरी बास आहे. चला असो चला. त्यानंतर मी नागोबाची पूजा पण केली. छोटीशी फुलं काय तर दिली ती यांनी, ती पण मी कडेने टाकून थोडीशी सजावट करून घेतलेली आहे ताटाची. त्यानंतर मुलांना पण समजावं की आपण काय करतोय काय नाही, थोडंसं त्यांना मी समजावून सांगितलं की आज काय आहे, कशाबद्दल आपण हे नागपंचमी साजरी करतो, त्याच्या मागचं कारण सांगितलं. आणि दोन्ही मुलांच्या हातून मी पूजा करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना दाखवलं की हे असं घाल, ते तसं घाल, ते बरोबर त्यांनी व्यवस्थित घालून पूजा करून घेतलेली आहे. आत्तापासून म्हणजे लहान वयात असल्यापासून मुलांना जर हे शिकवलं तर मुलं मोठीपणे कधीच विसरणार नाही, त्यांना सगळे लक्षात राहतं मुलांच्या. दोन्ही पण मुलांची पूजा झाल्यानंतर त्यांना ओम नमः शिवाय हा मंत्र 5 वेळा कमीत कमी म्हणायला लावला आणि त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि मी पण स्वतः हळदी कुंकू लावलेला आहे. नंतर पूजा करून त्यांना नमस्कार करायला सांगितला. शक्य असेल तर तुम्ही शिवलीला अमृताचं हे पूर्ण पारायण एका दिवशी करू शकता आणि होतं सुद्धा. मी भरपूर वेळा एका दिवशी पारायण केलेले आहेत. पण जर तुम्हाला हे पारायण एका दिवशी पूर्ण करायला जमत नसेल तर तुम्ही फक्त 11 जर अध्याय वाचला तरी तुम्हाला पूर्ण पारायण केलेल्याचं पुण्य प्राप्त होतं. आज मला पूर्ण पारायण करायला नाही जमलं पुस्तकाचं, म्हणून मला फक्त 11वा अध्याय वाचावा आणि सोबत मुलांना आणि घरच्यांना सगळ्यांना सोबत घेऊनच हे मी मोठ्यानं वाचून दाखवलं. त्यांना हे समजत नव्हतं पण ते शांत बसले होते ऐकत. अशा पद्धतीने आजच्या दिवसाचं महत्त्व मुलांना मी समजवत देत देत माझी पूजा पूर्ण करून घेतली. उपवास सोडण्यासाठी काहीतरी गोड हवं म्हणून पायनॅपल शिरा फक्त बनवायचा आहे ठरवलं. तुमचा शिरा खाऊन पण उपवास सोडला तरी चालतो. फक्त ज्वारी, बाजरी, उडीद असं हे उपवास सोडायला चालत नाही. सोबत तळण पण घेतलेलं आहे. सकाळचं थालीपीठ शिल्लक होतं ते पण जेवणामध्ये ॲड केलेलं आहे. सोबत भात आणि थोडीशी वांग्याची आमटी पण करून घेतलेली आहे. आणि तोंडी लावण्यासाठी गोडासोबत काहीतरी वेगळंच पाहिजे म्हणून खरडा पण घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे जेवण झाल्यानंतर झोपण्यासाठी गेल्यानंतर मला हे बेडवर अचानक काहीतरी दिसलं, हे वेगळंच काहीतरी दिसलं म्हणून थोडंसं झूम करून बघितलं तर ही मुलांनी छान अशी पेंटिंग केलेली आहे त्यांनी. असं जर मुलं करत असतील तर तुम्ही खूप आनंदी राहा, कारण तुमची मुलं आहेत खूप ॲक्टिव्ह आहेत आणि प्रत्येक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही खूप चांगलं वातावरण निर्माण.